नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत मुंगसरा परिसरामध्ये. तर सुरेश शिंदे यांचा मुलगा ॲडव्होकेट आहे जगन्नाथ शिंदे, यांचं सोलर आज आपण सर्व्हिसिंग केलेलं आहे. तर बघा, या टाकीमध्ये किती प्रमाणात क्षार निघालेले आहे. या प्रमाणात जर क्षार असतील तर काय सोलरचं पाणी तापणार आहे. आणि एवढे क्षार असल्याने पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये सोलरचं पाणी तापत नाही. आणि लोक बोलतात की सोलर हे पावसाळ्यात हिवाळ्यात पाणी नाही तापवत, तर तसं काही नाही आहे. सोलर हे 12ही महिने पाणी तापवतं, परंतु आपलं सोलर सर्व्हिसिंग करणं काळाची गरज असते. हे सर्व्हिसिंग न केल्यामुळे एवढे क्षार साचतात. तसेच ट्यूबमध्ये देखील या प्रमाणात क्षार होते. बघा तुम्ही, हे पूर्ण क्षार तयार झालेले. तर असे जर क्षार असतील तर निश्चितच पावसाळ्यामध्ये पाणी तापणार नाही. तर वेळीच आपलं सोलर साफ करून घ्या. तसेच ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचे असेल त्यांनी देखील आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.
ते ना 10-15 मिनिट इकडं कुठंतरी.